श्रीगोंद्यात शेअर मार्केट घोटाळा, भाजप नेते राजेंद्र म्हस्के यांचे उपोषणाचे हत्यार. शेअर मार्केटच्या नावाखाली कोट्यावधीचा घोटाळा, गुंतवणूकदार झाले लाचार आणि आता श्रीगोंद्यात संतप्त शेतकरी नेते उतरले रस्त्यावर. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aapli Charcha News आणि आज आपण बोलणार आहोत या गंभीर आर्थिक घोटाळ्यावर, ज्यामुळे शेकडो गुंतवणूकदारांची आयुष्यभराची कमाई अडकली आहे. श्रीगोंदा, पारनेर आणि राज्याच्या इतर भागांमध्ये शेअर मार्केटच्या नावाने फसवणुकीचा फंडा समोर आला आहे. कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक गोळा करून लोकांना परतावा न देता फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार नवनाथ आवताडे आणि त्याचे सहकारी एजंट, संचालक यांच्यावर अखेर गुन्हा दाखल झाला आहे. पण पोलिसांनी अद्याप ठोस कार्यवाही केली नसल्याने भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र म्हस्के आता आक्रमक झाले आहेत. राजेंद्र म्हस्के यांनी 14 जुलैपासून श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. 2015 पासून हा घोटाळा सुरू आहे. नवनाथ आवताडे यांनी त्याच्या कंपनीने जादा परताव्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांना फसवलं. पोलिसांनी अद्याप कुठलीही ठोस कार्यवाही केली नाही. त्यामुळे आम्ही आता तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत. सिस्पे'इन्फनाईट बिकॉन अशा कंपन्यांच्या माध्यमातून गुंतवणूकदारांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे. काही गुंतवणूकदारांनी उशिरा का होईना तक्रारी दाखल केल्या असून गुन्हे दाखल झाले आहेत, परंतु आरोपी नवनाथ आवताडे अद्याप मोकाट आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये संतापाचे वातावरण आहे. 14 जुलैपासून होणाऱ्या या उपोषणात फसवणूकग्रस्त गुंतवणूकदार मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. परंतु आता प्रशासन या गंभीर प्रकरणात कोणती भूमिका घेते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
श्रीगोंदा तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये श्रीगोंदा तालुक्यात उगम असणारा ठिकाण या आर्थिक घोटाळ्यातला श्रीगोंदा तालुका आहे. आवताडे नावाच्या एक व्यक्तिमत्वाने या ठिकाणी येऊन श्रीगोंद्यातल्या तालुक्यातल्या एजंटच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा घोटाळा या ठिकाणी असलेला आहे. त्या संदर्भात मीडियामधून आणि काल परवा तक्रार दाखल झाली, पण आजही या ठिकाणी ह्या मोठ्या घोटाळ्याची चौकशी मोठ्या प्रमाणावर अनेक लोक ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. हा झालेला जरी असला तरी हा घोटाळा जवळजवळ 19,000 कोटीच्या पुढचा घोटाळा आहे. मग या घोटाळ्यातल्या लोकांना ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळाले. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपल्या मार्फत पैसे गुंतवलेले आहेत त्या गुंतवणूकदार आज या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. यामध्ये गोरगरीब लोक आहेत. त्याचबरोबर त्या तालुक्यातील आणि या याच्यामध्ये शासकीय ह्याच्यामध्ये सेवेमध्ये काम करणारे अनेक कर्मचारी, अधिकारी आहेत आणि यामुळं या तालुक्यामध्ये हा आर्थिक घोटाळा हा समजण्याच्या पलीकडे आहे. याची चौकशी होणं आणि चौकशी होऊन गोरगरिबाला पैसे मिळवणं आणि पैसे मिळवण्यासाठी परिस्थितीमध्ये त्या असणाऱ्या लोकांची मालमत्ता जप्त करून गोरगरिबाचे पैसे परत मिळाले पाहिजे. या घोटाळ्यामध्ये अजून किती लोक आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे. याकरता मी येत्या सोमवारी पोलीस स्टेशनच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे आणि त्या ठिकाणी माझ्याकडे ह्या किती बोगस कंपनी आहे, त्या कंपन्यामध्ये कोण कोणी संचालक आहे आणि ह्या कंपनीने काय काय उद्योग केला या सगळ्याची यादी मी त्या दिवशी पोलीस स्टेशनला देणार आहे. त्यांनी आतापर्यंत या तालुक्यामध्ये एवढा मोठा घोटाळा होत असताना ही तालुक्यातली जी गोपनीय यंत्रणा आहे ही गप्प का होती, यांनी याच्याबद्दल इथून पाठीमाग कारवाई का केली नाही, या सगळ्या मागणीसाठी या आंदोलनाचा पवित्रा करता आला.
वासियांना या संदर्भात काय आवाहन करणार आहे?
मी असं श्रीगोंदवासियांना आव्हान करेन की बाबा कुणी किती आमिष दाखवलं आणि काही केलं तरी कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्टाचे जेव्हा जे पैसे मिळतात त्याच्यातच माणूस समाधान राहू शकतो. असं कुणाच्याही नादी लागून आमिषाच्या पोटी जास्ती परतावा मिळतोय म्हणून कुठेही गुंतवणूक करू नका. केली असेल ते आता परत काढून घ्या. आणि कोणी ह्या जगाच्या पाठीवर असं नाही, मग या राष्ट्रीयकृत बँक आहे, राष्ट्रीयकृत बँकेच्या पाठीमागं सरकार उभा असतं, त्यांच्या एवढ्या मोठ्या हे आहे, RBI आहे, ते 3% पैसे तुम्हाला देऊ शकत नाही, त्यांना टक्के आणि 2 टक्क्यावर काम करावं लागतंय. मग हे येणारे माणसं तुम्हाला 10-10 15-15% कसे देऊ शकतात? तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो की जो 10 रुपये शेकड्याने पैसे घेतो त्याची गावात पण संपलेली असते, त्याला 3 रुपयाने 2 रुपयाने त्याला उसनं पहिले कोण देत नाही. नंतर ते 5 रुपये 2 रुपयाचा विषय असतो, त्याला तिथेही कोण पैसे मिळत नाही. तो काय म्हणतो की मी 10 रुपयाने द्या पण मी तुम्हाला मला पैसे द्या. ज्यावेळी तुम्ही एखादा सावकार 10 रुपयाने एखाद्याला पैसे देतो ते पैसे बुडण्याची दाट शक्यता असते, कारण का ते पुढचं कुळच तसं असतं. मग तुम्ही कुळालाच असे पैसे दिले की ते बुडवं कुळ होतं आणि म्हणून ती जास्त नफा देते. आणि ज्याला टिकून राहायचंय तो पण तुम्हाला 1% मिळाला तरी चालेल, पण ही माझी भजून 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 खायचा विषय मला की बुवा मला हे टिकवायचे, तो कमी ह्याच्यामध्ये करतो. आणि ज्याला पटकुनी श्रीमंत व्हायचे, आणि आता ट्रेन आलाय की मोबाईल पाहिजे, गाडी पाहिजे, हायफाय पाहिजे, कडक पाहिजे, लवकर श्रीमंत झालं पाहिजे, नुसती चारचाकी पाहिजे, ती चारचाकी नामवंत म्हणजे ज्या कंपन्या आहेत त्यांची पाहिजे. ह्या ट्रेनमध्ये ह्या सगळा घोटाळा आहे. आणि हे पैसे कुठे मिळू शकतात तर अशाच ठिकाणी मिळू शकतात. आता माझी माहिती अशी आहे की ज्यांनी आता ह्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवले तेच पहिल्यांदा जाऊन तिथं कंपनीत पैसे गुंतवायला लागले दुसऱ्या. का त्यांना मी विचारलं असं का, काय माहिती मिळालं, ते म्हणजे सुरुवातीला कंपनी बंदच पडत नाही, तुझा तरी फायदा घेऊ.
म्हणजे हा प्रकार आहे.
तुम्हाला या शेअर मार्केट घोटाळ्याचा फटका बसलाय का? तुमचा अनुभव खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी Aapli Charcha News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.